घाबरू लाडली बहीण तर काही गाजून राहिली गड्या. बाहेर पंधराशे पंधराशे रुपये भेटून राहिले बा. आणि माणसानं काय पाप केलं रे बा? हो ना गड्या, माणसासाठी एखादी स्कीम काढायला पाहिजे होती बा. बाहेर काढली तशी हा? माणसाची आठवण येत नाही का रे यायले खुर्चीवाले यायले? हं? बायासाठी सारच देऊन राहिले. हं? त्याले एस टी फुकट, आता पंधराशे रुपये बी. आणि माणसाले मग काय? ह माणसाले काय? माणसासाठी काही नाही, माणसं बसा चोयत, माणसाला काही भेटत नाही अटीसा. बा काल मी तालुक्या या ठिकाणी गेलो बा. ह मला उत्पन्न दाखला काढणं होतं, भेटला नाही बा मले. सारी बायाचाच बुचका आहे बा. कोणी म्हणते मला हा कागद पाहिजे, कोणी म्हणते मला तो कागद पाहिजे. या मायलेल्या का हं? लायनाच्या लायना लागेलात रे बा या पंधराशे रुपयासाठी. बेकार आहे रे बापा, बेकार व्हायला राहिले का. हा पुढे आता कोणती योजना निघते काय माहित बापा. मांडा माणसाला काय घरी भांडे घासायला लागतात का काय माहित. शांताराम भाऊ चालले गड्या. हो शांताराम भाऊ, शांताराम भाऊ, काय हो शांताराम भाऊ, काय आवाज येत नाही का? हो अरे गड तुम्ही वाटे बसेला बा, मला लक्षच नाही गड तुमच्या. काय म्हणता रे? हा सांगा. कुकडे चालले, कुकडे चालले, कुकड्या फेरफटका नाही गड हो. सोयाबीन निंदा गड्या, बाया सांगायला चाललो बा, बाया सांगायला. राम भाऊ काही फिरू नका गावात, एकही बाई येत नाही कामाला आता. हा साऱ्या बाया लाडली योजनेच्या राणी लागेला, कामाची गरज नाही राहिली आता. पंधराशे भेटून राहिले आयते वयते, काही येत नाही बाया कामाले. लाडली असो की फाडली असो, पण शांतारामच्या कामाला सारं गाव येते. हा तुमच्या कामाला नाही येत बाया, पण शांतारामचा व्यवहार कसा चोख आहे ना. हा शांतारामने एक आवाज दिला की दहा बाया मागं पळत येतात. हा तुम्ही काय सांगून राहिले रे मले? हा हा कोणत्या योजनेचा फरक नाही पडत मले. तुमचे कसे किरण कामात, आपलं कसं नगद नगद. हा तासावर पैसा देतो आपण. हा बिंग पैसाच आपल्या वावरात बाया. हा लाडली योजनेचे कागद जमा करणं सोडून देतील बाया, पण आपल्या वावरात पहिले येतील. बरं बरं बा शांताराम भाऊ, तुमच्या कामाला येतात ना बाया? जावा मग, सांगा सांगाच सही तुम्ही, पहा ना येतात की नाही येत तर जावा पा. आता काही बोलत नाही आम्ही पुढे. आता आम्ही कशी किरण आहो ना. काय तर नेनच नाही रे मी वावरात, पुरी जमणारच नाही. तुम्ही काय सांगून राहिले रे मले? अरे बापा शांताराम भाऊ, पहिले बाया सांगा तुम्ही. हा आटी गप्पा मारत बसा तर वावर तिकडे पडीत पडीन बापा. जावा लवकर जावा, सांगा बाई. हो, चाललो चाललो, ठीक आहे थांबून राहिलो का मी? पहिले म्हणतात लाडली बहीण चालू आहे तुमच्या वावरात बाया नाही येत. अ, कशाने येत? अरे नगदम चकदम व्यवहार आहे तुमची, व्यवहारात गंजे. हा पंधरा पंधरा वीस वीस दिवस पैसे नाही देत बायाले, तुमच्या काय कामाला येते रे मग बाया? तुम्हाला नाटकं शिकवता, आम्हाला नाही शिकवत बाया नाटकं. हा ताज येतात आमच्या कामाला. पाया शांताराम भाऊ हिमटलं तोंड करून वापस येते हं, पाहतो आता. शांताराम भाऊ अजून बायाच्या घरी गेलाच नाही ना, अजून माहीतच नाही पडलं शांताराम भाऊले लाडली बहीण योजना काय आहे तर. हं? समजीन समजीन शांताराम भाऊ येऊ तर ते.
का वहिनी, तुम्ही लाडल्या बहीणचा फॉर्म भरला असेल ना? असं काही माय बाई, अजून तर कागद राहिले ना जमा करायचे. ते करता माय बाई कागद मग जमा तुम्ही. हा योजना जाईन ना, बंद होईन ना बापा ते, मग करसान काय? पंधराशे रुपये भेटले पाहिजेत ना. माय बाई, ते कागद जमा करा करत असतं हिंदुस्थान पाकिस्तान जाऊन राहिलं. माय टिशीन होती माय बाई, माय रेशन कार्ड मध्ये नाव नव्हतं, ते नाव टाकायला किती टाइम लागून राहिला, अजून नाव नाही पडलं. कागद जमा करा करत असतं सगळं इकडच्या तिकडे होऊन राहिलं ना. माणूस एक तर ठिकाणी आर नसते, एक दिवस वावरात जाते आणि एक दिवस कागद करायला जाते, होऊन नाही राहिलं ना ते. नवरा तर माय बाई कागद जमा नाही करून राहिला आणि धुपटच मारून राहिला ना. तुले पंधराशे रुपये भेटून राहिले म्हणते, मला काय भेटते, तू एक कागद तू जमा कर असं म्हणते माय नवरा. वहिनी, तुमच्याच नवऱ्याची नाही सगळ्याची माणसाची जीवार येऊन राहिली, काऊन की त्याला माहित आहे ना आता बायाला पंधराशे रुपये भेटून राहिले घर बसले, पण कसं ते धुपट मारून राहिले, ते कागद जमा नाही करून राहिले ना. मला तर असं वाटते आपले कागद की नाही आपणच तयार करा, माणसाच्या भोवती लावायलाच नाही पुरत ना किटकिट, काऊन की माणसं काही जातही नाहीत ना, करतही नाहीत. नाही बाई बाई, आता मी की नाही माये कागद मीच तयार करतो आणि मीच पैसे लावतो, आणि कसं मानवऱ्याले एक रुपया फेकून नाही मारत पंधराशे रुपयातला भेटले पैसे की. पैसे मागले मानवऱ्याने की मग काढतो ना मग मानवऱ्याची. वहिनी लवकर करून घ्या कागद तयार, कसं तू तू मी मी करता करता ते योजना निघून जाईन ना, बंद पडली तर मग कसं हे होणार नाही, काहीच होणार नाही बापा, पैसे नाही भेटणार ना. कसं ताबडतोब करायला पुरते हे, काही इकडे तिकडे माणसाच्या भोवती काही लावू नका, आपले कागद आपणच तयार करा आणि लागे कसं देऊन द्या. हो माय बाई, आता मी बी मा माणसाला काही सांगत नाही, मीच कागद तयार करतो आणि मीच पंधराशे रुपये घेत जाईन, एक रुपया खडकू बी मारत नाही मानवऱ्याला फेकून मी. आता तर वावरात जायचं टेन्शनच नाही बाई, आयते वायते पंधराशे रुपये भेटून राहिले, कोण हड्ड्या चुरचूर करीन माय बाई, निंद्याले जा खुरप्याले जा, आता मस्त घरी बसून खातो मी. हो माय बाई, पण खरंच ना हे योजना काढली पण बाकी मस्त आहे पण बायासाठी. हा बायाले चांगलंच झालं हे योजना काढली तर, पंधराशे रुपये भेटून राहिले ना, आता बाया कशी मजा करतात ना, माणसाला मागायचंही काम नाही पैसे आता काहीच. हो वहिनी, आता की नाही पंधराशे रुपये भेटून राहिले, पण पंधराशे सांगून तीन हजार जर भेटले असते तर अजूनही मजा झाली असती बायाची, आहे की नाही? बायाले कुठेच जायचं काम नसतं मग. अहो भेटतील ना धीरे धीरे, आता पंधराशे दिले मग दोन हजार करीन, मग तीन हजार करीन, वाढीनच नाही याच्यात काही ना काही. हा
एक बाया थोडी साहू उभे आले काही सांगतो आले हं आपल्या निंद्याले दे बरं आवाज यायले आता. हो बाय हो बाय हो.
बोला ना शांताराम भाऊ, बोला ना.
नाही नाही बा, आपलं होतं निंदन, चालता का निंद्याले?
राईट बापा, कोणी निंद्याले न फिंद्याले आता नाही येत आम्ही.
चला ना आता घरीच काय करसान बा, चला ना. हं? कसं मा निधन होऊन जाते बा, चला. आणि आपलं कसं तुम्हाला माहिती आहे, नगद पैसा असते, उधार काम नाही आहे. पाणी पावसाळ्यात कसं मा निधन होऊन जाते बा.
नाही हो शांताराम भाऊ, आता नाही येत बापा आम्ही वावरा फावरात, तो गारा कोण तुरडी दुसऱ्या बाया पा बापा तुम्ही निंद्याले येते तर आम्ही आम्ही नाही येत आता.
बा होऊन जात होतं बा पाणी पावसाळ्याचं. आता कसं पुढच्या महिन्यात श्रावण महिन्यात कसं झडी लागते बा, ज्ञान तेवढे ऍडजस्ट मारून. आता काय बापा, आज लोक काय केलं नाही का तुम्ही ना? हा सण निंद्या जा बाबा तुम्ही.
शांताराम भाऊ रोजदारी मग रोजदारीचं फसते ना, साडेतीनशे रुपये रोज आहे बा मग आम्हाला, तर तर येतो आम्ही, तसं तर काही येत नाही बापा कमी रोजात.
बापा रे, गावात सव्वाशे रुपये तर रोज आहे बापा. हा भन पाहून राहिले ना आता बाबा, तुम्हाला साडेतीनशे पाहिजे काय?
आता नाही राहिला बापा तो जमाना सव्वाशाचा. आता तुम्हाला ज्या सव्वाशात येत असतील की बाया त्याच सांगा ना मग तुम्ही कोणत्या भन पाहून राहिल्या तर त्यालाच सांगा बापा, आम्ही काही येत नाही.
हो बाबा हो हो. वा शांताराम, या लाडल्या बहिणीचा काही अखात करणार लावला गड्या. हा ह्याचं कामाला येत नाही म्हणतात बाबा. कसं रे बाबा, काय जमीन पोळीत पडते का रे गड्या? हा ते तसंच मला दिसून राहिलं बाबा. आली तयार आता तीनशे साडेतीनशे चारशे रुपये रोज म्हणून राहिल्या बा. हं? कसं करा रे बापा, कशी वा जमीन आता हे. हा फुकाचा पैसा भेटून राहिला बाबा पंधराशे.
बाया हो, आता काही आपल्याला कामाचं टेन्शन नाही बरं. आता पंधराशे रुपये महिना भेटून राहिला आपल्याला. नाही कामाला जाऊ ना आपण, पण कसं आपल्या म्हणण्याप्रमाणे आपल्याला रोजदारी दिली तरच जाऊ आपण, नाही तर मग घरी. हो माय बाई, तीनशे साडेतीनशे रुपये रोज दिला तर जायला पुरते, नाही तर शंभर आणि सव्वाशे रुपयात काय जायला पुरते माय बाई. एवढ्या याच्यात आपण अदलो घासली. आता नाही पण हा, आता साडेतीनशे रुपये रोजच घ्यायचा. हा हा तसंच करायचं आता. आता नाही, आता कोणी बी आला आपल्याला सांगायले की चालता का बाया हो कामाले, चालता का कामाले, नाही म्हणा आम्हाला साडेतीनशे रुपये रोज लागेल तरच येतो आम्ही, नाही तर काही येत नाही बापा. काय माय बाई, तुमचं जवान पठळायचं जमलं माय बाई, पण आमच्या डंगरायचं काय पांडायचं? आम्हाला तर काहीच नाही बापा. आम्ही तर त्या लाडकीमधून बी निघलो बापा आणि निराधारमधून बी निघलो, आम्हाला काहीच नाही भेटत ना. पात्या आता तुम्हाला कशी भेटीन ती लाडकी योजना? तुम्ही पासष्ट वर्षाच्या वर आण आणि निराधार भेटीन तुम्हाला तर वावर आहे तुमच्याजवळ. आता दोन्ही याच्यात बसत नाही ना तुम्ही, पण आमचं जमलं बाई आत्या. तर आत्या असं करा ना हो तुम्ही, तुमचं दोन एकर खरकून टाका ना, तुम्हाला निराधार तरी भेटीन मग. हो काही सांगतो तू? हा एवढं मी ना मेहनतीनं कष्टानं कमायला वावर तुम्हाला इकायला लावतं का हो? हा त्या निराधारसाठी फक्त नाही पाहिजे बापा तो फुका फाकाचा पैसा. तुम्हीच घ्या बापा ते लाडली योजना आणि फाडली योजना घ्या तुम्हीच, तुम्हालाच लय नवई आहे बापा ते पंधराशे रुपये महिन्याची, मला लय नवई. वावर इकून कोण तीरथ करीन माय बाई, मग का भीक मागू का मी? त्या माय बाई आता आमचं तर जमलं माय बाई, आम्हाला तर पंधराशे रुपये महिना भेटते. आता तुम्हाला भेटो की नाही भेटो बापा, तुम्हाला पाच एकर वावर आहे, मस्त खा तुम्ही त्याच्यातच.
भिकाबाई भिकाबाई भिकाबाई, आपलं निंदन होतं ना, सोयाबीन निंदन होतं बा आपलं.
काय म्हणता रे
हं चला ना मग चारीच्या चारी बाया. का भिकाबाई घे बरं यायले बी.
बापा? मी तर येईन बापा वावरात, पण ह्या बाया पंधराशे रुपये महिन्याच्यात ना बापा, ह्या नाही येत ना, ह्या भल्ल्या आळेला झाल्या आता.
असो ना मग महिना पंधराशे रुपये आता रोजदारी बी होते ना. चला हा देतो ना तुम्हाला दीड दीडशे रुपये रोज निंद्याचा.
दीडशे ढोपरून घेता का बापा आम्हाला? साडेतीनशे रुपये रोज असेल तर सांगा आम्हाला, नाही तर बोलून बोला बापा. आता आम्हाला काही कामाची गरज नाही राहिली, आता पंधराशे रुपये महिना भेटते, आता होते आमचा गुजारा त्याच्यातच.
तीनशे रुपये रोज? अरे बाबा पुण्यात बाया ज्या काम करून राहिला ते नाही साडेतीनशे रुपये रोज आता गावात. हा आणि तू बी निंद्याचा. अरे काही आहे बापा, हा काही लावलं नाही हे.
वाटत असेल तर सांगा बा तुम्हाला साडेतीनशे रुपये रोजात. आता आम्ही काही तुमच्या घरी नाही आलो की आम्हाला काम द्या आम्हाला काम द्या म्हणाले, तुम्ही चाले आमच्याजवळ.
हो भिका मावशी समजून सांग ना बापा येईल काय आहे तो हे बापा याचे काही बसलावून राहिले साडेतीनशे रोज कोण देते का? हा सांग बा तू.
बापा मी लय लाख सांगतो यायले, पण हे आता ऐकायला तर तयार पाहिजेत ना. आता हे ऐकून नाही राहिले ना बापा. त्या म्हणतात आता आम्ही वावरातच जात नाही बापा, आम्हाला पंधराशे रुपये महिना भेटून राहिला. आता कसं सांगू मी, सांग समजून आता यायले, ऐकून नाही राहिले ना त्या.
चला बापा एकशे पंच्याहत्तर रुपये रोज देतो, चला चला बापा निंद्याली.
तोंड बोलल्या साडेतीनशे रुपये रोज देत असाल तर येतो आम्ही, नाही तर काही येत नाही बापा. आम्हाला काही गरज राहील नाही आता, भेटले आम्हाला पंधराशे रुपये महिना.
नाही बापा आपल्या जो काय साडेतीनशे रुपये रोज नाही बापा. सोयाबीनले भाव आहे चार हजार, पण तुम्हाला कुठे द्या बापा साडेतीनशे रुपये रोज, ते पुरीन का मले वावर इका लागतील मग आम्हाला तर. पाटील काय बेकार झालं रे गड्या, लाडली न तर बेकार करून टाकलं बा. एक मजूर यायला तयार नाही बा वावरात. हं, पंधराशे भेटतात म्हणते मुले, घ्या आता आफतच आहे की नाही. मित्र व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, नवीन चॅनलला सबस्क्राईब करा.
तुम्ही ना माझ्या घर केला ना, तुम्ही ना माझ्या घर केला ना सगळा.
तुलेच तर मजा ये मग, तुलेच तर मजा ये, घर गेला घर गेला करून राहिली. हा हा आता शिल्लक नको बोलू. हा ते ते नको ठिपुरे जात जाऊ तू.
मला कायची मजा आहे बापा, मी तर नाही नाही म्हणू, तुम्ही ना तर जबरदस्ती केली मले.
मा नावानं बोट मोडू नको हा, तुला सांगू राहिलो कमले. हा अजिबात बिलकुल बा मा नावानं घेऊ. हा हा दोघांची सहमती होती आपली, सहमतीतून झालंय. हा हा एका नको दो दो दोष देऊ. हा मी न गेलं मी न गेलं असं नको म्हणू. हा, सांगून राहिलो नाही तू कंबळला जाणार माझी दोन चार.
नाही हेच राहील त्यांना आता बापा, कंबरक्यात दोन लातच मारायच्या राहील त्यानं. बरं बापा मारा ना मारा मले. पाय पाय बुडा बुडी कसे एकामेकार कोलून राहिले तर मोठं कांड करून बसले ना, आता मोठे भांडणं करून राहिले दोघं. तो म्हणते तू न केलं ते म्हणते तू न केलं. सांगा आता हे डंगरान डंगरी चावटात ना, हे डंगऱ्यानं का आले बुडी बरोबर काही करायला लागत होतं? हा एकटा होता सांड होता मस्त राहिला असता. नाही बापा त्याला बुडी पाहिजे होती, बुडी का आले काय माहित बापा, हे असे कांड करायले ढंगडे करायले. अव माय बाई लय लोफरात बापा ते दोघं बी. तो बुडा तर हायच हाय, पण हे कमली कमली का कमी आहे का माय बाई? कमली ना बी नंबर कमावला पण बाकी. हा डंगरा इथून नंबर कमावला पण.
लवकर कमले चाल. हा नाही आता रस्त्यावर असं बोलायचं नाही, सांगून राहिलो. हा सारे गावातले लोक मटमट पाहतात माझ्याकडे. हा तुझ्या बरोबर माही चालली सारी इज्जत. हा तोंड दाखवायला जागा नाही ठेवली तुला, चाल निघ, निघ पुढे होय लवकर कमल्या वानाचे.
बाबा हा बाईची जात मी आव की तुम्ही आहे, माई इज्जत चालली ना बाबा. माणसाले कोणी म्हणत नाही ना, बाईलेच म्हणतात ना सगळे जण, बाईलेच म्हणतात ना. मारच तू तू करतील ना लोक, तुम्हाला काही म्हणत नाही बाबा कोणी.
लवकर, लवकर चाल.
हो चला चला बाबा.
हो विमलबाई, विमलबाई.
काय बाबा शांताराम काय म्हणता रे?
काहीच नाही हो विमलबाई, आपलं कसं निंदन होतं बा, सोयाबीन निंदन होतं माय. हा आपल्याला कसं पाच एक बाया जातून पाहिजे हा त्या. हा चालतंय मग then बापा तेवढं निंदून दे ना आपलं.
नाही बापा आपण ना हे कसं वावरात येणं सोडलं बापा. हे गाऱ्या पाण्याचं कसं आपल्याच्यानं होत नाही ना, एक पाय काढा आणि एक पाय घाला, आता आपलं वय झालं ना, होत नाही बापा माझ्यानं आता. घरी बसून बापा मले पंधराशे रुपये भेटून राहिले निराधारचे, एवढ्यातच माझा गुजारा होते बापा. काही जात नाही बापा मी कुठे, काय हाल करू आता एवढ्या वयात.
काय बापा, आज लोक तर कसं कसं कामाला जात बापा. हं? आता चाल ना. हं? का बाय हो तुम्ही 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 तर या बापा. हे बुढी नाही येत आता, इले भेटून राहिले पंधराशे, पण तुमचं काय आहे? तुम्ही चला.
आमचं काय आहे म्हणजे तुम्हाला माहित नाही काय? आम्हाला झाले ना बापा पंधराशे रुपये सुरू लाडल्या बहीणचे. आम्ही नाही येत बापा आता कामा फामाले, सोडलं आम्ही ना कामाला जाणार. आता घरी बसून पंधराशे रुपये भेटून राहिले, मग वावरात कोण टोले घेईन बापा?
बापा कसं रे हे आमच्या जमिनी पोळीत पडतील ना बापा. चला ना. हा एक एक एकच निंदन पाहिजे ना बापा. हा आता घरी बसूनच काय करसान? हा आता ते पंधराशे पुरतात का?
ते तसंच आहे बापा आता. अहं, आता आम्ही ना कसं वावरात येणं सोडूनच दिलं, आता काही वावरात येत नाही बापा. फालतू हाल करून काही घ्यायला पुरत नाहीत वावरात.
अरे बा ह्या बाया तर पुऱ्या ऐदी करून टाकल्या रे बाया लाडली ना, एकही घ्यायला तयार नाही बा वावरात, निंदायला येतच नाही म्हणते बा. आणि बापा रोजदारी वाढून देतो मी, सव्वाशे आहे तर दीडशे देतो, पण द्या ना बापा तेवढं निंदून.
पाचशे रुपये रोज दिला शांताराम भाऊ तुम्ही ना, तरी आम्ही कामाला येत नाही.
बा, बरं आता तुमची मर्जी बाबा, जबरदस्ती का करू शकतो का बा? आता तुम्हाला कसं आहे ते पंधराशे भेटलेत बापा, आणि तुम्ही काय कामाला येणार आहे? आता पगार झाला तुम्हाला चालू. हा बाबा चला बाबा येतो. अरे बा देवा हे कसं रे, हा जमिनी पोळीत पडतात वाटते राजा, काही खरं नाही दिसत मला हे. डुबता डोंगा दिसून राहिला, शेतकरी खलास होते आता. ओ बाई गुंफाबाई, गुंफा जमादारीन, गुंफा जमादारीन.
आजी काय रे बापा, मी जम्मादारीन फमादारीन, एक बाई नाही राहिली ना माझो पाठीवर आणि जम्मादारीन म्हणतो तू बापा. हा? कोण आहे रे बापा हा?
गुंफा जमादारीन बापा ये ना हो बाई, बाई रे ना बापा येत सही.
हो, आली आली, थांबा थांबा दोन मिनिटं, कोण आहे ते? बोला ना शांताराम भाऊ, काय म्हणता?
नाही बा गुंफाबाई, आपलं निन्न होतो बा, दे ना बा दायक बाया दे ना बा, होऊन जाते तेवढं वळीत वड माया.
शांताराम भाऊ काय सांगू बापा, जमात मुडली माई, एक बाई नाही राहिली माझं, एक बाई नाही राहिली बापा. मग कुठून बाया देऊ बापा तुमचं निंद्याले मी?
बापा एवढा मोठा तुंगा, एवढी मोठी जमात मुडली म्हणता बापा, शंभर दीडशे बाई होती ना. हा मले देणं नाही का बापा तुम्हाला? हं? असं वाटतं पैसे देणार नाही असं वाटून राहिलं का तुम्हाला? नगद घ्या बापा, पण द्या बापा दहा बायाच पाहिजे मला, दहा बाय होते ना माझ्या दहा बाय. पण बापा तुमची रोजदारी लागलं तर डबल देतो मी, दहा रुपये बाई तुम्ही पंधरा रुपये देतो तुम्हाला, पण दहा बाया द्या बा.
अरे बापा माझ्या जमात मध्ये एक बाई नाही राहिली बापा, एक कामाला येऊन नाही राहिली. आणि आपण जाबी चालता बाबा जमात मध्ये तर रोजदारी रोजदारी माग सांगतात ना साडेतीनशे रुपये रोज म्हणून राहिला बाया. सांगा कशी काय जमात चालू मी? हा? कोण कोणता शेतकरी देते का साडेतीनशे रुपये रोज? हा? अरे सव्वाशे रुपयानं हा कामं केली, आता साडेतीनशे म्हणून राहिले ह्या बाया. सांगा मग कशी जमात चालू बा? जमात केली बाबा बंद मग.
आता आता घोरच झाला बापा. हं एवढ्या कोण बयकल्या बाया, कोण बयकल्या एवढ्या?
बाबा ते लाडली की ताळली आली ना बापा बहीण, तिनं घोर केला ना सारा साऱ्या घुबडा त्या तिकडे चालल्या ना. हा पंधराशे रुपयाच्या मांग काम धंदे सारे सोडून दिले त्याईनं. आता म्हणतात कामाला जायची गरज नाही गुंफाबाई, हवाया सव्वा रोज असला तर येऊ आम्ही, नाही तर आम्हाला गरज नाही.
गुंफाबाई तुम्ही नाही गेल्या का मग? तुम्ही तर घरीच आहे बापा.
बापा शांताराम, मी काय सांगू बापा, मी कशातच बसत नाही ना बापा. ना मी लाडलीत बसत ना निराधार मध्ये बसत. आता त्या लाडलीचं वय आहे एकवीस ते पासष्ट आहे, माय पासष्ट वर्ष होऊन जायला. आणि इकडे बापा हं, निराधार भेटला असता तर नावा पाच एकर जमीन आहे, करू काय? मला कोणता निराधार, कोणता काय, कोणताच पगार नाही बापा. आपल्याला धावल्याशिवाय कळत नाही आता. हं, आपण कशातच बसत नाही ना.
बापा बुड्या बुड्याचा तुंगा चालू करा ना. हा ज्या बुड्याले पगार नाही चालू त्याचा तुंगा.
हा, ह्या बुड्या का कमी वावनात का? ह्या गेला आधार कार्डवर वय कमी करून आणले. हा, हे का सोपी आहेत का? या घेता म्हणता लाडली बहीण घेतोच म्हणतात आम्ही पंधराशे रुपये. त्या डंगऱ्या डुंगऱ्या येत नाही दादा निंद्या फिंद्याले. साहेबाई जम्मतच बुडली ना, हे पंधराशे सारा घोर करून टाकेला. हा मी तर म्हणतो पुढच्या वर्षी बाया भेटतात की नाही काय माहित, सर्किट चाले सोयाबीन उन्हाळ्याले खत टाकाले काय माहित बाबा काय कसं काय होते तर. काय ढगातून सोडा लागते बियाणं काय माहित, खाली माणसंच नाही भेटले. अरे सारे आयतेच पैसे भेटून राहिले बाबा, लोक काम कशाले करतील?
काही ना काही लाईन लावा लागत होती. दोन चार बाया पाच बाया भेटल्या तरी मागास सोयाबीन निन्न होते बा.
काहीच लाईन नाही बाबा शांताराम, तिकडे तुला भेटत असेल तर पाय बाबा, माझ्यानं तर अजिबात जमत नाही, अजिबात नाही.
बरं बा पाहतो मी काय आहे तर पाहतो बापा. हो. गळ्या हा तो पुरा घोरच झाला रे गळ्या. जेते म्हणते मला पंधराशे भेटून राहिली, मी कामाला येत नाही. अरे गळ्या कसं रे हे?
हा, कशी तरी माई रोजदारी येत होती, या पंधराशेनं या लाडलीनं माई रोजदारी बंद करून टाकली ना, जम्मातच फुट झाली ना माई. हा, एक बाई नाही राहिली जम्मात मध्ये, केवढा मोठा तुंगा होता माझ्या दीडशे बाईचा. हा, दीड बाई नाही राहिली माझ्या आता. कसं काय हो माय गुंफे, कसं काय घर चाली ना माझी आता. हं, तुला तर टेन्शनच पडलं माय. तर हो कमेंट्स करून सांगा बा या लाडकीनं काय घोर केला तर. हो बाबा कैदी बनवले सारे लोक, हे फुका फाकाले पैसे भेटून राहिले तर कोणी काम करायला तयारच नाही ना. जवान पोरे चिवडतात मोबाईल, आता यायले भेटून राहिले पंधराशे, काही खरंच नाही.
पाय रे पाय रे पाटील आले रे. येऊ दे येऊ दे पाटलाले. काय पाटील कोण हिंबटलं तोंड केलं हो बा?
काय सांगू गडे हो, काय सांगू तुम्हाला, हा काय सांगू
सांगा ना काय झालं सांगा सही.
बा हो. निंद्याला बाया सांगायला गेलो बा, एक बाई यायला तयार नाही भाऊ. हो एक बाई यायला तयार नाही.
हो ना बापा काऊन तुमच्या तर पातीवरच्या बायात बा, कोण नाही येत हो?
फातीवरची नाही फातीवरची कोणतीच यायला तयार नाही. हा आता पंधराशे भेटून राहिले बायाले लाडली बहीण योजना, त्या कागदाच्याच गोतेलाच बाया. आता कामाची गरजच नाही राहिली भाऊ कोणाले. पंधराशे आहे ते वय ते भेटून राहिले ना. हा
अरे आता बाईले कामाला यायचं कामच नाही. आता माणसाने जा निंद्याले तुम्ही. हा बाया येत नाही आता. पंधराशे रुपये महिन्या बाया आता.
माणसं येत नाहीत रे भाऊ आता कामाली. हा ते म्हणतात मा बायकोले पंधराशे रुपये महिना भेटून राहिला, कायले कामाला यायला लागते, अशी गोठ व्हायला आता. माणसाले म्हटलं माझ्या चार पाच जणाले चालता गडव निंद्याले, तेही यायला तयार नाहीत भाऊ. बायकोले म्हणते पंधराशे भेटून राहिले, घरी गरम बसून खातो आता.
लाडली बहीण योजना आहे ना ते. आता आता काम करायचं कामच नाही. आता बस घरी बसूनच खाणार आहे पाटील. हा आता पडले तुमचे वावर पडली, आता काही खरं नाही. चला बरं पाटील, सरपंचा जाऊ आपण. चला बरं.
हो हो बापा चाल चाल. हा सरपंचा कानावर टाका लागीन अशी अशी गोट आहे म्हणून.
चला चला.